नमस्कार, मी Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत गरमागरम कांद्याची भजी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे बेसन पीठ, आले जिरे लसूण याची पेस्ट, कोथिंबीर, मिरची, कांदे, त्याचप्रमाणे हिंग, ओवा, हळद, धनेपावडर आणि जिरे. सर्वात प्रथम पिठामध्ये जिरे आले लसूण पेस्ट, मिरची, कांदे, धनेपावडर, हळद, त्याचप्रमाणे हिंग, व थोड्या ओवा, मीठ, कोथिंबीर एकत्र करून चांगले पीठ भिजवून घेऊ. पीठ भिजवताना ते चांगले सैलसर असावे आणि एकाच बाजूने फेटावे. पीठ भिजवल्यानंतर थोड्या वेळाने भजे काढावे, लगेच काढू नये. भजे काढायच्या वेळेला त्यात चिमूटभर सोडा अथवा गरम तेल टाकावे आणि भजे काढण्यास सुरुवात करावी. भजे सहसा पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात छान लागतात, त्यावेळेस त्यांची चवही वेगळी लागते. भज्यांचे अनेक प्रकार आहेत, ते प्रकार मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
आता आपले सर्व भजे तयार झालेले आहेत, ते आता आपण खायला घेऊ. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.